हे भिजून घेतलेले हरभऱ्याची भाजी, तर रात्रभर भिजत ठेवलेली होती, धुवून घेतले तर स्वच्छ. त्यासाठी कांदा कट केलेला आहे, टोमॅटो, अद्रक, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे, मोहरी आणि जिरे टाकून घेते. मोहरी जिरे छान तडतडलं का कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता टाकू शकता. एक बनणार आहे ही भाजी आणि खायला चविष्ट. सुहानाचा छोले मसाला घेतलेला आहे. टाकलेला आहे थोडंसं. लसूण, अद्रक आणि टोमॅटो हे बारीक करून घेतलेलं आहे, हे टाकून घेतलेलं आहे तेलामध्ये. हे पण छान परतून घ्यायचं. आता आहे ना चना मसाला टाकून घेत आहे, छोलेचा हा घरकुलचा मसाला टाकत आहे. एक चमच चटणी टाकत आहे. तर त्या टोमॅटोमध्ये ना मी खूप नारळ, आपला ओला नारळ पण बारीक करून घेतलेला होता. हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे 2 घेत आहे आणि पाणी टाकलेलं आहे थोडंसं. छान मसाला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, अद्रक, खोबरं, टोमॅटोची पेस्ट, कांदा आणि मसाले आणि 2 हिरव्या मिरच्या परतून घेतलेला आहे छान. आता मसाला परतलेला आहे. आता यामध्ये हरभरे टाकून घेते, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे घरचेच आहेत हरभरे, विकत नाहीत आणलेले.
छान. तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं, ते तेवढं टाकून घेणार आहे. तर 10 मिनिट कमी गॅस करून छान होऊन द्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणखी. आता होऊन द्यायचे आहे.